स्वानंदीच्या आईने केली दागिन्यांची चोरी, Mallika चा डाव यशस्वी. veen doghatli hi tutena या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि ह्या सगळ्यातच मालिकेचा येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, ज्याचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की एकीकडे समर स्वानंदी रोहन अधिराच्या लग्नाची तयारी सुरू झालेली आहे आणि अधिरा, स्वानंदी, Mallika आणि स्वानंदीची आई येऊन पोहोचतात दागिने खरेदी करण्यासाठी, जिथे स्वानंदीला खूप मोठी मोठी दागिने दाखवले जातात. त्यानंतर स्वानंदी त्यांना म्हणते की मला काही नाजूक असे दागिने तुम्ही दाखवता का? आणि स्वानंदी त्या सगळ्यामध्ये व्यस्त असते. इकडे Mallika पुन्हा एकदा स्वानंदी विरुद्ध डाव रचताना दिसते. Mallika तिथला एक मोठासा हार घेते आणि तो स्वानंदीच्या आईच्या बॅगेत टाकते. त्यानंतर जेव्हा ते खरेदी करून दुकानातून जायला निघतात, तिथले स्टाफ आहेत ते स्वानंदीला म्हणतात की मला इथला एक आमचा हार दिसत नाही आहे आणि त्यामुळे आम्हाला तुमची बॅगा चेक कराव्या लागतील. हे ऐकल्यावर सगळेच हैराण होतात. Mallika तिथे खूप आरडाओरड करते. ती म्हणते की तुम्हाला आमच्यावर विश्वास नाही आहे का? आणि त्यानंतर ती स्वतःहून स्वतःची बॅग पहिल्यांदा चेक करण्यासाठी घेऊन जाते. त्या बॅगेत काहीच निघत नाही. त्यानंतर ती स्वानंदीच्या आईला म्हणते की तुम्ही सुद्धा तुमची बॅग दाखवा. आणि जेव्हा तिथला स्टाफ स्वानंदीच्या आईची बॅग चेक करतो तेव्हा त्या बॅगेतून तो हार निघतो आणि हे बघून स्वानंदी, अधिरा आणि आई सगळेच हैराण आहेत, कारण आईने ही चोरी केली नाही आहे तर Mallika ने हा डाव साधलाय, जेणेकरून स्वानंदीच्या आईवर आरोप लागतील आणि त्यांच्या घराण्याची शोभा होईल. यामुळे आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की या खोट्या आरोपातून आईला स्वानंदी सोडवू शकेल की नाही. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.